सर्वांना बघा, मोबाईलवरून मागील पोषण आहाराची माहिती राहिलेली कशा पद्धतीने भरायची ते आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर फक्त जर तुम्हाला मेनू दिसत असेल तर या ठिकाणी वर मेनूला क्लिक करा. मेनूला क्लिक केल्याच्या नंतर इथे आहे बघा MDM daily attendance, ठीक आहे. पण या मेनूला क्लिक करायच्या अगोदर इथे खाली कॅलेंडर बघा, या कॅलेंडरमध्ये तुम्हाला कळेल की कोणते दिवस तुम्ही भरलेत, कोणते दिवस भरले नाहीत. इथे एप्रिल महिना आहे, त्याला क्लिक करून तुम्ही मार्च करू शकता. या मार्च महिन्यामध्ये बघा तुम्हाला जिथे ब्ल्यू कलर दिसतोय ते माहिती भरली आणि जे इथं थोडेसे ऑरेंज कलर दिसत आहेत ती माहिती भरलेली नाही. बरं, ती माहिती कशा पद्धतीने भरायची ते आपण बघत आहोत. फक्त मार्च आणि एप्रिल या दोनच महिन्याची माहिती भरण्यासाठी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर बघा, इथे मेनूला जायचं, मेनूला गेल्याच्या नंतर MDM daily अटेंडन्सला जायचं, त्याला गेल्यावर इथे MDM daily attendance याला गेल्यावर थोडा वेळ थांबायचं, इथे कॅलेंडर येईल, तो क्लोज करायचा. आता इथे तारीख बघा, कधी कधी काय होतं तारखेला क्लिक होत नाही. बघा आता मी क्लिक करतोय होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, परत मेनूला जायचं, परत मेनूला जाऊन परत MDM daily attendance, परत MDM daily अटेंडन्सला जायचं. ठीक आहे, लॉगआउट झालं. लॉगआउट झाल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करावं लागेल, कारण बघा सध्या मोबाईलला भरल्या जात नव्हतं, आता भरल्या जात आहे. तर कदाचित त्यांचं याच्यावर काम सुरू असल्यामुळे तसं होऊ शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे BEF परत F3F, okay, आणि लॉग इन. बघा लॉग इन झालं, सबमिट. आता परत बघा मेनूला जायचं, MDM daily अटेंडन्सला जाऊन इथे MDM daily अटेंडन्सला क्लिक करा. ओके, आता तारखेला क्लिक करून बघा नाही होत आहे. परत मेनू MDM daily attendance आणि MDM daily अटेंडन्सला क्लिक करायचं, परत कॅलेंडर आला, कॅलेंडरला थोडं थांबवायचं, क्लोज करायचं. आता तारखेला क्लिक करायचं. इथे बघा तारखेला क्लिक व्हायला पाहिजे आता, कारण खाली महिने लोड झालेत. ठीक आहे, तारखेला क्लिक होत नाही तर परत MDM daily attendance, okay, परत तोच प्रॉब्लेम. ओके, थोडा वेळ इथे थांबूया आपण, म्हणजे खाली लोड होईल माहिती, क्लोज. येस, बघा आता तारखेला क्लिक केलं, इथे आता महिन्याला जायचं, मार्चला जायचं. मार्चला गेल्याच्या नंतर जो दिवस राहिलेला आहे 8 मार्च, ठीक आहे. आता 8 मार्च आमच्या इथे सुट्टी होती, पण 8 मार्चची माहिती राहिली. इथे पल्सेस यूजमध्ये जा, इथे सिलेक्ट ऑप्शन, समजा मटकी दिली आणि इथे तुम्हाला माहिती भरायची आहे, समजा 6 8 8 आणि 16. ठीक आहे, परत शिजवलेला 6 8 8 16. हे सगळं झालं की इथे अपडेट बटन दाबायचं. अपडेट बटन झालं की दुसरा दिवस घ्यायचा, इथे ही माहिती भरायची, अशाच पद्धतीने पल्सेस भरायचे आणि दिवस भरायचे आणि इथे अपडेट म्हणायची. अपडेट केलं की बघा इथे असा मेसेज येतो, डाटा सेव्ह सक्सेसफुली. याचा अर्थ तुमची माहिती तिथे भरून झालेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी आपापली माहिती भरून घ्या.